सॉइल ट्रीटमेंट जर पहिले आपण बघितले तर त्या सॉइल ट्रीटमेंटमध्ये सगळ्यात मोठं ब्रँड अँबॅसेडर प्रॉडक्ट आपल्या इथं सॉइल केअर हे सगळ्या पद्धतीच्या पिकांसाठी उपयुक्त आहे, सगळ्या पद्धतीच्या मातीसाठी उपयुक्त आहे. आज हे जे तयार केलं गेलंय ह्याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही सॉइल केअर मध्ये तर ह्याच्यात पोटॅशियम ह्युमेट असा बेस दिलाय. आता हे वापरल्यामुळे होतं काय, 1 किलो एका एकरसाठी आपल्याला हे यूज करायचं आहे. हे तुमच्या पिकाला किंवा तुमच्या मातीला कुठल्याही स्टेजमध्ये तुमचं पीक असू देत, कुठल्याही पिकाला तुम्ही कधीही देऊ शकता. हे ज्यावेळेस मातीत जाईल तेव्हापासून हे काम करायला सुरुवात करतं. आज जर बघायला गेलं तर सॉइल केअर मुळे आलेले जे रिझल्ट्स आहेत ते अनबिलिव्हेबल लेवल आहेत. आज सॉइल केअर नक्की करतं काय काय, ज्यावेळेस सॉइल केअर आज जातं त्यावेळेस ते पहिल्यांदा जमिनीचा पीएच नीट करतं, सामू नीट करतं. त्याच्यानंतर कार्बन तत्व जे असतील हे कार्बन तत्वाची एक प्रॉपर पद्धतीनं वाढ करतं. पांढऱ्या मुळांची वाढ तुमच्या तिप्पट पद्धतीनं करायला सुरुवात करतं. ज्यांची जमीन चिवट असते किंवा ज्यांची जमीन जास्त पाणी पकडून ठेवते, दलदलीची आहे, ओके, किंवा ज्या जमिनीमध्ये जास्त पाणी साठत नाही अशा जमिनीमध्ये वॉटर बॅलन्सिंगचं काम हे करतं. म्हणजे जास्त पाऊस झाला तरी बॅलन्स करतं, कमी पाऊस झाला तरी प्रॉपर पद्धतीनं पाणी आणून देण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. आणि हे जे काम करतं त्याच्यामध्ये आपण दिलेलं आहे एक व्हॅम, त्या व्हॅमचं नाव आहे मायक्रोरायझा. आणि हे मायक्रोरायझा काय करतं, तुमच्या मुळांच्या वर स्थापन होऊन मुळांच्याकडून फक्त अन्न घेतं आणि 3.5 फुटापर्यंत त्याची चेन तयार करून जमिनीच्या खालचं खनिज आणि पाणी आणून देण्याचं काम कोण करतं तर मायक्रोजन्ना करतं. ओके, तर हा जो मायक्रोरायझा आहे हा पण एक बुरशी स्वरूपाचाच आहे. बुरशी पण दोन प्रकारचे आहेत, एक शत्रू बुरशी आहे, एक मित्र बुरशी आहे. रासायनिक पद्धतीने ज्यावेळेस आपण बुरशीनाशक मारत असतो त्यावेळेस या दोन्हीची पण हानी होऊन जाते, त्यामुळे आपला खूप मोठ्या पद्धतीनं लॉस होतो. आज जर बघायला गेलं तर बॅक्टेरिया, सगळेच बॅक्टेरिया किंवा सगळेच सूक्ष्म जंतू आपल्याला रोग तयार करत नाही, त्यातले काही रोग तयार करतात, पण बरेचसे असे जीवाणू आहेत की ते आपल्या टोटल आपली हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी सुद्धा 1 किलो अशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे. कंडिशन फक्त तुम्हाला एकच आहे की तुमची जमीन फक्त ओली असणं गरजेचं आहे. जमीन जर ओली असेल तर सॉइल केअर खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं. जमिनीचा भुसभुशीतपणा वाढवून तुमच्या मुळांची प्रॉपर पद्धतीने वाढ होण्यासाठी हे जबरदस्त मोठ्या पद्धतीनं आज प्रयत्न करतं. सॉइल केअर मुळे आलेले जे रिझल्ट्स आहेत हे अफलातून आहेत.
एक 8व्या ते 9व्या दिवशी तुम्ही जर ज्या पिकाला सॉइल केअर अप्लाय केलंय अशा वेळेस जर तुम्ही त्याचं 8-9 दिवसानंतर जर मुळ्या जर तुम्ही त्याची माती काढून बघितली तर तुम्हाला कळेल पांढऱ्या मुळांची वाढ व्हायला सुरुवात झाली. बहुतांशी शेतकऱ्यांना हे माहिती नाहीये की पहिल्यांदा जर मूळ संस्था आपली चांगल्या पद्धतीने विकसित केली तर तिथून पुढे येणारं जे पीक आहे ते पीक तुम्हाला जास्त काळजी घ्यायची गरज नाहीये. कारण मुळं सुद्धा तुम्हाला 3 स्टेजमध्ये काढावे लागतात. कारण पिकाच्या वाढीच्या जशा 3 अवस्था असतात तशी मुळांची संख्या सुद्धा 3 वेळेला खाली वाढणं गरजेचं आहे. त्यातलं पहिलं जे रूट आहे हे प्रायमरी रूट, दुसरं आहे ते तुमचं सेकंडरी रूट, तिसरं आहे ते तुमचं टर्शरी रूट. ज्यावेळेस पहिल्यांदा मूळ संस्था डेव्हलप होते त्यावेळेस त्याची उगवण क्षमता वाढते. सेकंड टाइम ज्यावेळेस सेकंडरी रूट येतं त्यावेळेस पिकाची वाढ आणि शाखीय विस्तार होतो. आणि तिसरी स्टेज असते की ते पीक ऐन भरामध्ये येतं, फूल आणि फळाला ज्यावेळेस येतं त्यावेळेस सुद्धा त्यांना अन्न ग्रहण करून ठेवण्याची जास्त गरज असते, अपटेक करण्याची जास्त गरज असते. आणि प्रत्येक शेतकऱ्याला हे चांगलं माहिती असेल की ज्या पिकाचा शेंडा थांबलाय त्या पिकाचा मुळं सुद्धा थांबलेली आहेत. पांढरी मूळ म्हणजे अन्न पदार्थाचं जास्तीत जास्त शोषण आणि ते पीक सक्षम. आणि या सगळ्यासाठी एक जबरदस्त मोठा व्हायटल रोल प्ले करतं ते आपलं सॉइल केअर. मग बघा, सॉइल केअर तुम्हाला EC, OC, pH या तिन्ही पण गोष्टी एक प्रॉपर पद्धतीनं करायचं काम करतं. आणि ह्याच्याबरोबर आणखीन एक त्याचा जोडीदार आहे, हे जर तुम्ही त्याला दिलं सनगार्ड. सनगार्ड मध्ये अशा पद्धतीच्या काय बुरशी आहेत, ओके, त्यामध्ये जमिनीमधले जे काय तुम्हाला उपद्रव करणाऱ्या ज्या काय बुरशी असतील किंवा काय बॅक्टेरिया असतील ह्या सगळं मारून टाकायचं काम करतात. त्याच्यानंतर तुमच्या जमिनीमध्ये काडी, कचरा असं कुठलीही जर गोष्ट असेल तर ते कुजवून त्याचं ऑर्गॅनिक कार्बन मध्ये रूपांतरण करायचं काम करतात. ओके, ह्याचा जर योग्य प्रकारे वापर जर झाला ना तर जीवाणूंच्या संख्येमध्ये एक झपाट्यानं वाढ होऊन जाते. म्हणजे ह्याला जर तुम्ही एक व्यवस्थितपणे जर दिलं तर खूप छान पद्धतीचे रिझल्ट येतात. सॉइल केअर बरोबर तुम्ही सनगार्ड दिलं तर. आणि ज्या म्हणजे मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये जर आपण सगळ्या शेती जर बघितल्या तर त्या सगळ्या शेतींच्या मध्ये आज एकच गोष्टीची कमी आहे, ते म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन. आणि ऑर्गॅनिक कार्बनचा मुख्य स्रोत जर आपण बघितला तर एक आणखीन एक प्रॉडक्ट आपल्या कंपनीनं एक लॉन्च केलंय. त्या प्रॉडक्टचं नाव आहे सन महाराजा. हा जमिनीचा पोत सुधारतो, मुळांची वाढ चांगल्या पद्धतीनं आपल्या ह्याच्यात करतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा सेंद्रिय कर्बाचा एक उत्तम स्रोत म्हणून आपण सगळ्यात आपण मानला जातो. अन्नद्रव्यांचं वहन असेल, त्यांचं प्रकाश संश्लेषणाची क्रिया असेल, अन्न तयार करण्याची जी काही हरितलवक तयार होण्याची जी काही एक क्रिया, ह्या सगळ्या क्रियांच्या मध्ये हे खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात. असं मातीवर काम करणारे आपले हे तीन प्रमुख प्रॉडक्ट आहेत. सॉइल केअर 1 किलो एका एकरसाठी, सनगार्ड 1 लिटर एका एकरसाठी आणि सन महाराजा 500 मिली एका एकरसाठी. एका डोससाठी जर तुम्ही हे पहिल्यांदा दिलं तर त्यानंतर 3 स्टेज 40 ते 45 दिवसानंतर ह्यातलं 50% जरी पार्ट तुम्ही परत रिपीट केला, ओके, आणि ज्यावेळेस तुमचं पीक बहाराला येईल त्यावेळेस 50% पार्ट परत रिपीट जर केला तर मला असं वाटतं की तुमचं उत्पादन तर वाढेलच, तुमची जमीन पण चांगली होईल, तुमचं पीक कुठल्याही पद्धतीच्या वातावरणाच्या जर ट्रिमेंडस पद्धतीने जर बदल झाले तर तो दाब आणि तो प्रेशर सहन करण्यासाठी, तुमच्या पिकाची इम्युनिटी वाढण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी ह्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि अशा पद्धतीचे आपण अफलातून रिझल्ट.